नमस्कार, Swara Bhise या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला शिळ्या पुरणपोळीपासून असा एक पदार्थ बनवून दाखवणार आहे. तो तुम्ही अगोदर कधी खाल्ला असेल किंवा नसेलही खाल्ला, पण एकदा नक्की ट्राय करा आणि खूपच छान लागतो हा पदार्थ खायला. आपण बनवलेली जी शिळी पुरणपोळी असते तिच्यापासून हा मी पदार्थ बनवत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी गॅसवर पातेलं ठेवून घेतले आणि त्यात हा पाऊण ग्लास पाणी ओतलेला आहे. हा ग्लास पाऊण ओतलेला आहे, एक मधल्यावर थोडं ठेवलेलं आहे. आता आपलं पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. मी इथं गूळ घेतलेला आहे, एक दोन चमचे असेल अंदाजे, कारण जे आपलं जास्त गोड पाहिजे असेल. आता पुरणपोळीमध्ये अगोदरचा गूळ असतो, पण मला थोडीशी गोड हवं आहे, त्याच्यामुळे मी गूळ घेतलेला आहे. मी गूळ ह्या पाण्यात टाकते आणि तर वेलची पावडर घेतलेली आहे, ती पण मी या पाण्यात टाकून घेणार आहे. तर आपला गूळ आहे ना छान विरघळतोय, तो पण त्यात मी आता तूप टाकून घेते. मी ह्यात ना एक चमचा तूप टाकून घेणार आहे. तो पण तुम्हाला दाखवते. मी इथं आहेत ना अशी पुरणपोळी आपली होती ती सुकवून घेतले, छान कडक झालेले आहेत, त्याच्याशी मी तुकडे केलेले आहेत. आता आपलं पाणी छान उकळले, आपण यात घालून घेऊया. आता आपण छान असं शिजवून घ्यायचं, जास्त शिजवायची गरज नाही, अगोदरच हे चपाती भाजलेली असती त्याच्यामुळे जास्त वेळ नाही, पण ते पाण्यात दोन मिनिट फक्त शिजवून घ्यायचं आपण याला. दोन मिनिटात हे आपले शिजून तयार होईल लगेच. बघा आता त्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि खाण्यासाठी आता आपले तुकडे तयार झालेले आहेत. आता मी ताटात वाढून घेते. थोडंसं नंतर आणखी एकदा तूप घ्यायचं आणि खाण्यासाठी शिळ्या पोळ्याचे तुकडे तयार झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.